जास्त काळजी घेणं नितांत गरजेचं आहे, कारण काळ बदलत चाललेला आहे. पुणे शहर वानवडी एरिया, ज्या विभागाला आपण आर्मी एरिया म्हणून ओळखतो, त्या विभागामध्ये एक घटना घडली आहे जी खरंच खूप खेदजनक घटना आहे. देशासाठी जास्तीत जास्त वर्ष दिलेली व्यक्ती, एक रिटायर्ड विंग कमांडर, एअरफोर्समधनं सेवानिवृत्त झालेले एक विंग कमांडर, हे आपल्या बंगल्यामध्ये आपल्या पत्नीसोबत राहतात. त्यांचं वय शहात्तर आणि पत्नीचं वय साधारण त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. आता सिक्युअर्ड एरिया आहे, आपल्या विभागात आपलेच सगळे रिटायर झालेली मंडळी राहतात, त्याच्यामुळं एक प्रकारची मानसिक सुरक्षितता नक्की प्रत्येकाला आहे, त्याबद्दल माझंही काही दुमत नाही. परंतु जसजसे दिवसमान बदलत जातात तसतशी आपण आपली सुरक्षा प्रणाली कशी अद्ययावत ठेवली पाहिजे हे आता प्रत्येक बंगलेधारकांनी स्वतः लक्षात घेणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण इतक्या वार्धक्याच्या बाउंड्रीवर आहोत, एज सेवन्टी सिक्स आणि आपल्या पत्नीचं पण वय त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर आहे आणि आपण दोघंच जेव्हा राहतो तेव्हा भले तुम्ही कितीही कर्तबगार असाल, कितीही तुमचं कर्तबगारीमध्ये आयुष्य गेलेलं का असेना, पण जेव्हा तुम्ही अशा एजला, अशा वयाला पोहोचता, तुमचं तुम्हाला जेव्हा नीट चालता फिरता येत नसतं त्यावेळेस तुम्ही एखादा काही हल्ला झाला तर प्रतिकार कसा करणार हे तुम्हाला समजत असतं, पण उमजत नसतं. आज घडलं असं की या विंग कमांडर यांच्या बंगल्यामध्ये काही चोर घुसले. त्यांनी मस्तपैकी पहाटेच्या अगदी साधारण दोन ते साडेतीन या वेळेत ही घटना घडली आहे. ग्रिल कापलं, लॉक कापलं, आतमध्ये शिरले, आणि या दोघांना झोपेतून उठवून मस्तपैकी धमकावलं. अर्थात हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन, तोंडाला व्यवस्थित मास्क बांधून, कोणत्याही सी सी टी व्हीमध्ये काहीही ओळख आपली पटली नाही पाहिजे अशी सगळी प्रिकॉशन घेऊन या लोकांनी तिथे दरोडा टाकण्याचं ठरवून आणि कदाचित याच्यापूर्वी त्यांनी या बंगल्याची रेकी केली असणं अगदी मला तरी ठामपणे वाटतं. त्याशिवाय परफेक्ट एवढी इन्फॉर्मेशन त्यांच्याकडं असणं आणि जवळपास एकोणसाठ लाखाचा ऐवज त्या घरातून पैसे आणि सोनं आणि चांदी लॉकरमधनं शस्त्राचा धाक दाखवून त्यांनी काढून पळवून नेले. आता ह्यांचं नशीब चांगलं की यांना कोणत्याही प्रकारे मारहाण केली नाही. सर्वप्रथम या दोघांनीही चाव्या देण्यासाठी नकार दिला असंही समजतंय. मग त्यांना थ्रेट दाखवला गेला, भीती दाखवली गेली, धारदार शस्त्र त्यांच्यासमोर धरली गेली. पण त्यांच्या वयाचा त्या चोरांनीही विचार केला, कोणतीही मारहाण केली नाही, गपचूप आम्हाला लॉकरच्या चाव्या द्या असं धमकावल्यानंतर या पहाटेच्या वेळीस कोणताही आरडाओरडा त्यांना करू दिला नाही किंवा आम्ही इथून गेल्यानंतरसुद्धा तुम्ही ओरडलात तर पुन्हा आम्ही वापस येऊन तुम्हाला मारू शकतो असं काहीसं वातावरण दहशतीचं निर्माण केलं. मस्तपैकी सगळा लॉकर खाली केला, जिथं जिथं म्हणून कॅश सापडेल तिथनं कॅश घेतली, जे जे म्हणून त्यांना उपयोगी पडेल असं सर्व दागदागिने लॉकरमध्ये होते ती सोनं चांदी हे सगळं घेऊन त्यांनी या पुणे शहरात वानवडीसारख्या ठिकाणी असा एक चांगला सशस्त्र दरोडा टाकून मस्त पोबारा केला आहे. आता त्यामध्ये लुटलेली रक्कम एकोणसाठ लाखापर्यंतचा ऐवज लुटला गेला हेही डिक्लेअर झालं आहे. आता या खोलामध्ये जाऊन त्यांची मुलं कुठं आहेत वगैरे वगैरे, it is very immaterial. मला आता या सगळ्या सिनियर सिटीजनना अगदी हात जोडून कळकळीची विनंती करायची आहे की भले तुम्ही एखाद्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये assistant police commissioner, police commissioner म्हणून रिटायर झालेले असाल किंवा आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्समध्ये एखादे अधिकारी असाल, भले तुम्ही अगदी नेमबाज असाल, पण तुमच्याकडं सध्या पिस्तूल नाही, काही नाही, कोणतंही हत्यार बाळगण्याची परवानगीच नाही आहे तुम्हाला. आणि तुमचं वय तुमचं वय जर सत्तरीच्या पुढं गेलेलं असेल, मी तर म्हणतो पासष्टीच्या पुढंपासूनच तुम्ही ही प्रिकॉशन घेतलीच पाहिजे की घरामध्ये आपण किती आणि काय रक्कम ठेवतोय. मग बँकेची लॉकर्स आपल्याला सुविधा उपलब्ध असताना आपण ती लॉकर का घेत नाही? का बँकेत जायचा त्रास वाटतो?
आता आजकाल तर तसं काही त्रासाचं नाही आहे. तुमच्याकडं फोन असतो, तुमच्याकडं तुमच्या मुलांनी, तुमच्या कोणी नातेवाईकांनी ॲप्स डाउनलोड करून द्यायला हवी आहेत. दारापर्यंत तुम्हाला कॅब येते, त्या कॅबमध्ये बसून तुम्ही बँकांमध्ये जा. जे काही लॉकर हँडल करायचे, जे काही बँकेचं अकाउंट हँडल करायचे, इवन तुम्हाला अकाउंट तर ऑनलाईन पण तुम्ही हँडल करू शकता. लॉकरसाठी तुम्हाला फिजिकली जावं लागतं, पण लॉकरमध्ये ठेवलं असतं तर मात्र हे वाचलं असतं. आज पुणे शहर हे असं शहर झालेलं आहे की जिथं अशा रिटायर्ड कपलची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. मग काहींची मुलं परदेशात सर्व्हिसला आहेत, मग परदेशात नोकरीला असलेली मुलं अशी घरं टार्गेट केली जातात जिथं फक्त पती पत्नी राहतात, थोडंसं आयसोलेटेड आहे घर, म्हणजे सगळी कॉम्पॅक्ट वस्ती नाही आहे, जिथं आरडाओरडा झाल्यावर सुद्धा लोकं येण्याची शक्यता कमी आहे, अशी सगळी घरं हेरली जातात. ही अशी माणसं फिरत असतात आणि त्यांना टिप्स देणारे आपल्या प्रत्येक सोसायटीमधनं, पुण्यामध्ये मी अनेक सोसायट्यांमधनं बघतो की सकाळी साडेसात वाजल्यापासून भंगारवाल्यांच्या गाड्या फिरत असतात. अहो, कशावरनं ही लोकं रेकी करून बरोबर त्या त्या लोकांना इंटिमेट करत नसतील कशावरनं? त्यामुळं ज्या ज्या सोसायटींना गेट आहे, वॉचमन आहे, त्या सोसायटीमध्ये घुसणं शक्य नाही आहे हे भंगारवाले वगैरे. पण जिथं काही गेट नाही आहे, वॉचमन नाही आहे, अशा सगळ्या सोसायट्यांमधनं, काही काही सोसायटीमधनं रहदारीचे रस्ते पण गेलेले आहेत. तिथं कोण कोणावर कसा अंकुश ठेवणार आहे, शक्य नाही आहे. त्याच्यामुळं प्रत्येक सिनियर सिटीजननी, भले तो कोणत्याही डिपार्टमेंटनं डिपार्टमेंटमधून सेवानिवृत्त झालेला असे नका, पण त्यांनी आता ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आज नशीब चांगलं की या विंग कमांडर साहेबांना आणि त्यांच्या पत्नींना काहीही या चोरांनी इजा केली नाही, नाहीतर मग केवढ्यात पडलं असतं हे, म्हणजे जीवावर बेतलं असतं हे निश्चित आहे. नशीब त्या लॉकरमधनं सगळा माल घेऊन त्यांनी त्यांना कोणतीही इजा न करता पोबारा केला. आता इन्व्हेस्टिगेशन होईल, शोध चालू होईल वगैरे वगैरे. शहरातले आजूबाजूचे सगळे सी सी टी व्ही तपासले जातील, रेकॉर्डवर कोण कोण आहे, तिथं कोणत्या फिंगरप्रिंट्स मिळाल्या वगैरे वगैरे, तो भाग नंतरचा आहे. पण आता अशा घटना जर रिपीटेडली घडणार असतील, शक्यता नाकारता येत नाही आहे. ज्या लोकांना ही चटक लागलेली आहे, सहज पैसा मिळतो, म्हाताऱ्यांना धमकावलं की सहज घरात असेल ते दोन चार लाखाची बेगमी होऊन जाते, असं जेव्हा एक संदेश जातो तेव्हा हे भुरट्या लोकांना तेवढंच पाहिजे असतं. त्यामुळं आता प्रत्येकाने आपापली जी काही रक्कम, जे काही दागदागिने आहेत, आता या वार्धक्यात तर दागदागिन्यांचा सगळा सोस संपायला पाहिजे, ॲट्रॅक्शन नको आहे, सणासुदीपुरतं ठीक आहे, मग तोपर्यंत तुम्ही ते लॉकरमध्ये टाका.
कळकळीची मला मी विनंती करतोय की त्यांच्या प्रत्येक या सिनियर सिटीजनच्या मुलाबाळांनी आता ही सगळी व्यवस्था करून व्यवस्थित आपल्या आईबापाची सुरक्षा कशी होईल यासाठी त्यांच्या बंगल्याच्या भोवती अगदी latest C C T V कॅमेरे बसवले पाहिजेत. त्यांची सुरक्षा जास्तीत जास्त कशा पद्धतीने राखता येईल तसे काही दरवाजा खिडक्यांची मांडणी त्यांची तशी पाहिजे. हे सगळं करावं लागेल. नुसतंच मी फॉरेनला जातो आणि आईबापाचं नाव मोठं करतो आणि मग इकडं काही घडलं तरी गाफील, असं चालणार नाही. त्यानंतर ज्या लोकॅलिटीत आपण राहतो त्या लोकॅलिटीमध्ये तुम्ही मिळून मिसळून जर असाल, जर तुम्ही काही एकमेकांचे नंबर आणि ते शॉर्टफॉर्मच्या स्वरूपामध्ये तुम्हाला फीड करता येतात, म्हणजे पूर्ण नंबर तुम्हाला डायल करायचा नसतो, असे एक तुम्हाला आठ नऊ दहा नंबर फीड करता येतात, झिरो टू नाईन. तशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पेरेंट्सला, तुमच्या जे कोणी नातेवाईक आहेत सिनियर सिटीजन जे मोठ्या शहरात असे एकटे राहत आहेत, अशा त्यांना ह्या अशा सुविधा सगळ्या करून द्या. सोसायटीमध्ये काही ॲप निघालेली आहेत, त्या सोसायटीची ॲप त्या मोबाईलला पाहिजेत, जेणेकरून काही सेकंदामध्ये सगळ्या या शेजारच्या आठ नऊ लोकांना मेसेज जातो, त्यांच्या फोनला रिंग वाजते आणि it is emergency call हे समजल्यावर कुठून ना काहीतरी तुम्हाला मदतीचा ओघ येऊ शकतो. म्हणजे संकटाची जी काही तुमची एक सीमा असते ती ओलांडायच्या आत तुमच्या घराभोवती माणसं गोळा झाली तर तुमच्यावर मोठं संकट येऊ शकत नाही. जे काही झालं आहे या विंग कमांडर साहेबांच्या घरामध्ये ही जी रॉबरी झाली आहे ही पुण्याच्या दृष्टिकोनातनं पुण्याच्या सुरक्षेचा प्रश्न अगदी ऐरणीवर आला आहे. आणि नुकतेच चीफ मिनिस्टर वगैरे लोकांचे दौरे इथं होऊन गेलेत, गृहमंत्री साहेब आपले अमित शहा साहेब पण येऊन गेलेले आहेत. त्यामुळं खरोखर आता हे पोलिसांनाच हे अतिशय चॅलेंजिंग असं काम झालेलं आहे. त्यातून हा एअरफोर्स रिटायर्ड पर्सन त्याच्या घरामध्ये एकोणसाठ लाखाचा दरोडा पडणं ही तशी पाहिली तर या शहराच्या दृष्टिकोनातनं एक लाजिरवाणी गोष्ट घडलेली आहे. पुन्हा एकदा खूप संवेदनशीलतेने त्यांच्या झाल्या प्रकाराच्या दुःखामध्ये मी नक्की सहभागी आहे, परंतु पुन्हा असं घडू नये म्हणून त्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या मित्रमंडळींनी काय करता येईल याच्यासाठी थोडीशी त्यांच्याशी चर्चा करून योग्य त्या व्यवस्था नक्की कराव्यात हीच विनंती करण्यासाठी आणि इतर लोकांना या उदाहरणावरनं आपण आपल्या घरामध्ये काय आणि किती ठेवायचं याच्याविषयी नक्की एकमेकांमध्ये चर्चा करून बँकांच्या लॉकर्सचा एक सदुपयोग तुम्ही प्रत्येक सुशिक्षित माणसाने केलाच पाहिजे असंही मी आवर्जून सांगतो. अदरवाईज तुम्ही मोठमोठी संकटं ओढवून घेत आहात अशी समाजाची विदारक परिस्थिती आहे.
आशा करतो की हा व्हिडिओ आणि यातून मला जो संदेश द्यायचा आहे तो जास्तीत जास्त सिनियर सिटीजनपर्यंत पोहोचेल आणि अशा घटना टळतील याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.